लाईव्हमध्ये पुन्हा एकदा स्वागत.
थोडासा प्रॉब्लेम आला, त्यामुळे परत लाईव्ह केला आम्ही चालू. अजून नाही आलं.
बोला. बोला, कमेंट करा. चॅनल बंद का केलं होतं? थोडा प्रॉब्लेम आला होता, त्याच्यामुळे बंद केलं आणि परत चालू केलं. हरभरा विकला काय विनोद भाऊ? हरभऱ्याचं काही लक्ष नाही तुमच्या, विकला का नाही भाऊ?
गणू दादा आले नाही काय पण बोलले.
लांब आहे होता दोन्ही.
मी तर फोन केला किती लागले. विकला दादा मागस.
विकला दादा मागच हो का? हा काही लक्ष नाही मला.
चांगला भाव गेला का दादा? चौदा जण आले वरती, बोला.
लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत. पुन्हा एकदा बोला, कमेंट करा.
आता आपल्याकडे कोणताच माल राहिला नाही. हो, आता उन्हाळा झाला, आता सगळं संपलं शेतकऱ्याचं. आता चालली आपली तयारी पुढच्या पिकाची. वावरं तयार करणं, नांगरणी वगैरे.
नांगट झाले त्यांची.
आता बी बियाणे आणावं लागन, खत आणावं लागन. राम राम आप्पा, दाजी आणि ताई. राम राम हो दाजी बा.
रामकृष्ण हरी दादा.
खूप उशीर केला लाईव्हला यायला.
लग्नात असतील ते.
उशिरा का होत नाही आले, स्वागत आहे तुमचं.
लग्न लागलं का दादा? कुठे आहे? फोन करा, फोन करायचा तुम्हाला पण मग.
आज आजचं लग्न आहे का?
हम्म, त्यांचं लग्न लय लांब आहे ना त्यामुळं.
लग्नामध्ये आहे का घरी आहे दाजी?
अहो दाजी, लग्नाला जायचं होतं, आत्ता चालू.
लग्नाला जायला होतो, आत्ता चालू हो का?
अहो दाजी.
उशीर झाला मग तर यायला.
हा, आत्ता चालू.
आणि आमचे भाचे ताई कुठं आहे? ते तिकडंच आहे का? ते पण आले तुमच्यासोबतच? चोवीस वरती तेहतीस जण आहेत, बोला. लाईक करा, लाईक कोणीच नाही केलं बरं का.
विनोद दादाने पहिलेच लाईक केलं होतं.
म्हणजे अगोदरच लागलं होतं. आले सर्व सोबत आले आहे, वा धन्यवाद. व्यवस्थित झालं का लग्न? व्यवस्थित आले घरी? छान.
लग्न दुपारचं होतं काय दादा? रामकृष्ण हरी दादा वहिनी, रामकृष्ण हरी वहिनी, ए, ताई.
रामकृष्ण हरी दादा वहिनी.
रामकृष्ण हरी.
लाईव्हमध्ये लाईव्हमध्ये स्वागत तुमचं.
जेवण झाले की तिकडूनच करून आले?
आता आले असतील जेवण ते कोणच. इतक्या लांबून यायचं, घरी स्वयंपाक करायचा.
लाईक केलं दाजी.
ओके दाजी, धन्यवाद.
माझ्या भावाचं लाईक आलं.
हम्म. झालं का जेवण? आम्ही पण लग्नाला गेलो होतो.
लग्नाहूनच जेवण आलो दादा आम्ही.
दुपारचे लग्न होते. हो का, म्हणूनच लवकर आले मग. मला वाटलं संध्याकाळचं होतं. आम्ही सं
आमच्या रात्रीचं होतं लग्न, पण
आम्ही आहेर केला, जेवण केलं आणि आलो.
लांब म्हणलं रात्रीचं परेशानी होईना आपलीच.
वारं वावधन त्यामुळं बरं आहे आपल्या आपल्या घरी. त्यांचं तारांबळ नको आणि आपली पण नको. ते साडेसात वाजता घरी आलो आम्ही.
रस्त्याने भीती वाटते पुन्हा.
हम्म. आज भरपूर लग्न आहे, पण तरी पण भीती वाटते. विनोद दादा आहेत की गेले? जेवण करून बसलो लाईव्ह पाहायला.
जेवण करून बसलो, लाईव्ह पाहिला.
हो का?
ओके, धन्यवाद.
आता आलो आठ वाजता. हो का?
उशीर झाला यायला. आणि तुम्ही इतके आले की एका मोटरसायकलवर चौघ जण कसे आले हो?
लांब होतं. नाही हो का, त्यांच्या घरात जवळच लग्न होतं भावकीचं.
हो का? वाहन होतं काय मग? वाहन असेल काहीतरी.
हम्म, तिथं आले असं पहिल्या बसमध्ये आले वाटतं आपल्यासारखं. आज फक्त विनोद दादाच होते लाईव्हला. तुम्ही आलात असं छान वाटतंय सगळे म्हणून. आज माया त्याच्या लाईव्हला आले नाही का? नाही हो दादा, ती दादा घरी नाही आहे. ती आले ते छत्रपती संभाजीनगरला शर्यतीला.
दीदी बसमध्ये होती, आम्हीच होतो गाडीवर.
हो का? आज आकाश गेला होता गणू दादाला भेटायला. शर्यत होती त्यांची इथं संभाजीनगरला. तर यांनाच बोलवलं होतं, पण आकाश म्हणे मला जायचं मामाला भेटायला, मग आकाश गेला होता.
बोला, सव्वीस जण आहेत वरती. आप्पा दादा जेवण करतो. हो, ओके, जेवण करा, धन्यवाद, काही हरकत नाही.
हो दादा, आणि फोन करा दादा टाइम भेटल्यावर.
वेळात वेळ काढून आल्याबद्दल धन्यवाद.
वहिनीला बोलायचंय मला. या जेवण करतो. करा पोटभर जेवण करा. मला बस लाग.
मला बस लागते त्याच्यामुळे आम्ही गाडीवर गेलो होतो.
तुम्ही दोघं बहीण भाऊ सारखेच वाटतं. बकरे.
आम्हाला बस लागायची, पण आता थोडं शिकलो, सवय लागली मला थोडी आता.
<laughs> आता सवय लागली.
आता काही वाटत नाही.
आता कुठं न जाऊन आता काही नाही होत. मला तर एवढं टेन्शन यायचं, मी तर लय मोठ्या गोळ्या घेऊन जायचे दहा बारा संघ. काही झालं घ्या गोळी. तरी पण होत होतं त्यांना. आता नाही. सिगरेट बिडीचा वास आला म्हणजे अजून पण होत. काय भाजी केली म्हणून दादा काही माहितीच नाही. ते विचारलंच नाही आपण आज काय मेनू होता.
आहो.
रात्री खूप त्रास झाला, बसमध्ये गेलो होतो तर.
<laughs> चांगलं आहे.
उलटी रोखण्याचं मेडिकल भेटतं ना ताई, मेडिकल घ्यायची ती गोळी भेटते एक पाच रुपयाला.
बस लागणे म्हणजे हा प्रकार काय? दाजी विचारू राहिले तुमचे.
बस लागणे म्हणजे हा प्रकार काय? बस लागणे म्हणजे उलटी, मळमळ. रामकृष्ण हरी सर्वांना. विनोद विष्णुभाऊ रामकृष्ण हरी.
शेवट का शेवट.
उशिरा काय होत नाही आले लाईव्ह मध्ये, स्वागत तुमचं. तर लाईव्ह संपत आले, तुम्ही आले बघा.
नाही हो दादा, अजून आहे दहा मिनिटं. दहा मिनिटच झाले लाईव्ह चालू करून.
बोला गाजरवाडीची जोडी.
विष्णू दादा, जेवण झालं का?
रात्री बारा वाजता आलो हळदीहून.
बापा,
लगन राहतं एकाच आणि दैन होती दुसऱ्याची.
परेशानी परेशानी होती.
आता आता तर सुरू झाली ना राव. नाही हो, दहा मिनटं झाले ना, दहा मिनटं असते आपली लाईव्ह.
तुम्ही खुर्चीवरच झोपा ना खाली. माझ्या दादासारखं, गणू दादासारखं. सहा जण आहेत वरती, बोला. लाईक एकच आलं, ते पण माझ्या भावाने केलं. विष्णू दादा लाईक करा, योगिता ताई लाईक करा.
आम्ही संध्याकाळी,
साडेसात वाजता आलो दादा आम्ही.
आम्हाला थोडा उशीर झाला, लग्न लांबचं होतं.
लाईट
ओके, धन्यवाद विष्णू भाऊ.
त्रास झाला.
हम्म.
दहा जण आहेत वरती, बोला.
विष्णुदेवा काय काम चालू आहे मग? काय फोन नाही, काही नाही.
विष्णू दादाला घ्या बोलून, शर्ट दगड उचलायला आपल्या.
मायाताई नाही का लाईव्ह मध्ये? मायाताईजवळ मोबाईल नाही आज.
दादा घरी नाही.
मायाताईचा मोबाईल गेला शर्यतीला.
<laughs> आज संभाजीनगरला आलोय ती दादा.
विष्णुभाऊ म्हणता सीझन चालू आहे हो जोरात. वा वा, मस्त, चालू द्या चालू द्या.
लाईक केलं वहिनी, धन्यवाद.
लाईक केलं वहिनी, ओके धन्यवाद.
लग्नामध्ये तुमचा व्हिडिओ बघितला आम्ही लग्नाचा. आपला कोणता व्हिडिओ होता?
लग्नाचा
हम्म.
आजचा असेल ना आपण गाडीवर.
हम्म.
धन्यवाद म्हणा माझ्या भावाला.
धन्यवाद धन्यवाद.
सहज काढला. झोप
सहज घेतला होता तो गाडीवर चालता चालतानी.
झोप आली.
लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे. शुभरात्री सर्वांना.
सगळ्यांना शुभरात्री म्हणू द्या आता.
Good night.
गडबड करू नये, गडबड कामाची नसती.
शुभरात्री विष्णू भाऊ, शुभरात्री दाजी, शुभरात्री ताई.
विनोद दादा पण आहे तुम्ही.
विनोद दादा शुभरात्री, गुड नाईट, घ्या काळजी.
बस म्हणला की तळ्यामधले दगड दाजीला कोण
उचलितो हो मी पण दगड उचलितो ना.
उचललं दादा, ते काही एक जणाचं काम आहे का? ते कमीत कमी सात आठ टारल्या दगड निघणार त्याच्यात. तळ छान झालं. व्हिडिओ बघितला हो का?
अजून खूप साफ करणं त्याला.
अजून खूप साफ करणं त्याला, टेन्शन आलं.
आठ दहा दिवस जाणार त्याच्यात आमचे.
माझं पाहूनच अवसान चाललं. मी तर नुसते दगडच पोरले असे असे अजून. <laughs> खूप दगड निघाले का? हो ना दादा, खूप परेशानी. झाडून बरी नाही, झाडून <laughs> खडून.
ओके, धन्यवाद, शुभरात्री, गुड नाईट.
सगळ्याला बोलायचं आणि तुम्ही गुड नाईट गुड नाईट करू.
झोपती रे मला, तू येवत जाय बरं, गेट लावून पर.
ओके.
लय लवकर आवरली लाईव्ह. हो ना ताई, काय करता आता, झोप येऊ लागली. उजूक सकाळी लवकर उठणं आहे.
आप्पा दादा good night. Good night Vishnu भाऊ. ते दगड उचलावंच लागतील का? हो ना, ते दगड नाही उचलली तर दगड पन्नीत घुसतील आणि त्याच्यामधून पाणी निघेल. शेती किती एकर आहे? बागायती शेती आहे का आधुनिक शेती करता का? नाही, शेती आमची मिडियम पद्धतीचीच आहे. हाय आप्पा दादा, नमस्कार. आरती ताई नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत. जेवण वगैरे झालं का ताई? कसे आहेत दादा? झालं का जेवण? हो ताई, जेवण झालं. आणि तुमचं झालं का? गुड नाईट दादा वहिनी. गुड नाईट ताई. गुड नाईट दाजीबा. आरती ताई, तुमचं जेवण झालं का? काय झालं, तब्येत बरी नाही का तुमची आज? माझं बाकी आहे दादा, अजून नाही केलं, मी उशिरा करते. रात्रीचं जेवण लवकर घेत जात आहे. उशिरा जेवण चांगलं नाही. माझी तब्येत एकदम ठणठणीत आहे.
हो, कोणाला आरती ताई? गुड नाईट दादा वहिनी.
शुभरात्री सर्वांना, गुड नाईट.
चल.
दादा मला भूक नाही लागत हो. दुपारी पण उशिरा होते म्हणून रात्रीचे पण उशिराच असते का? नाही नाही, थोडं अगोदर जेवलं पाहिजे ताई. आठ वाजेपर्यंत जेवायचं रात्रीचं, आठच्या अगोदरच. रामा चव्हाण, कॅमेरा ऑन कॅमेरा दिसत आहे. हो ना, कॅमेरा ऑनच आहे ना. गुड नाईट दाजी, मी चाललो आता वरातीला. <laughs> जा जा जा, खूप आयुष करतात तुम्ही लग्नामध्ये. चला बाय, गुड नाईट, घ्या काळजी. ओके ताई, गुड नाईट, तुम्ही पण घ्या काळजी. शुभरात्री सर्वांना, गुड नाईट.